Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरातील एमआयडीसीत टॉवेल कारखान्याला लागली भीषण आग. आगीत तीन कामगारांचा होरपळून मृत्यू. अक्कलकोट रोडवरील एमआयडीसी भागातील कारखान्यामध्ये एका टॉवेल कारखान्याला आग लागली. यात तीन कामगारांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी सकाळी घडली. अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीमध्ये एका टॉवेल कारखान्याला बुधवारी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. कारखान्याच्या वरच्या बाजूस काही कामगार राहत होते. कारखान्यातील टॉवेल, कच्चा माल आणि कागदी पुट्ट्याला मोठी आग लागल्याने कारखान्याचे मोठे नुकसान झाले आहे. स्वयंपाक करत असताना गॅस लिकेज झाल्यामुळे कामगाराचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती महापालिकेच्या अग्निशामक विभागाने दिली आहे. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि महापालिकेची यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे.
रोजी सकाळी सहा वाजता फोन आला की असं असं रूपम टेक्स्टाईल आहे, त्या ठिकाणी फायर झालेलं आहे. तात्काळ रविवार पेठ अग्निशामक केंद्राची गाडी रवाना केली. त्याचबरोबर होटगी रोड, भवानीपेठ आणि आमचे सहाय्यक अधीक्षक श्री दुधाळ हे देखील यांना घटनास्थळी आले आणि त्यांनी बघितलं की आग मोठी आहे. तर तात्काळ आम्ही भवानीपेठची गाडी ठेवून घेऊन या ठिकाणी आला असता पाहिलं की फर्स्ट फ्लोअरवर वर जे रूम आहे त्या ठिकाणी कार्टून बॉक्स जे होते त्यांना फायर झालेलं होतं त्याच्यामध्ये. परंतु मीन व्हाईल असं बी समजलं की त्या ठिकाणी तीन लेबर आतमध्ये आहेत आणि आतमध्ये अडकलेले आहेत. प्रचंड असं धूर होतं त्याच्यामध्ये. आम्ही पाणी मारून त्या ठिकाणी तसंच आतमध्ये प्रवेश करून पाहिलं असता त्या ठिकाणी तीन आम्हाला डेड बॉड्या दिसल्या त्याच्यामध्ये. तर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पाणी मारतच त्या ठिकाणी डेड बॉडी बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि वरच्या फ्लोअरवर कार्टून बॉक्स आहेत आणि तीन कंपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ते त्या ठिकाणी लेबर्स वगैरे झोपण्याची त्यांनी सोय केली आहे त्याच्यामध्ये. आणि <clears throat> gas टाकी वगैरे त्या ठिकाणी होतं त्याच्यामध्ये, स्वयंपाक वगैरे त्या करत असेल त्याच्यामध्ये. तर आपण त्या ठिकाणी जवळपास दहा फायर फायटर गाड्यांनी पाणी मारून कार्टून बॉक्स वगैरे सगळं बाहेर काढून त्या ठिकाणी आग ही पूर्णपणे विझवलेली आहे त्याच्यामध्ये. प्राथमिक स्वरूपात तरी असं वाटतं की बघितल्यावर हे गॅस गळतीमुळे झालं असण्याची शक्यता आपल्याला याच्यामध्ये पॉसिबिलिटी जास्त वाटते त्याच्यामध्ये.
साहेब, ते किती सिलेंडर होते टोटल?
एक सिलेंडर होता त्याच्यामध्ये, एक सिलेंडर होता त्याच्यामध्ये आणि त्या सिलेंडरवर स्वयंपाक करत होते असं दिसतं त्याच्यामध्ये ते. आणि त्याच्या लिकेजमुळे वर फायर होण्याची शक्यता. आम्ही आतमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी टाकी बाहेर काढलेलं आहे. रेग्युलेटर त्याचं जळालेलं अवस्थेत दिसतं त्याच्यामध्ये, आपण ते देखील बाहेर काढून ठेवलेलं आहे. आणि बाकीचं ते फायर फायटिंग हे करून त्या ठिकाणी डेड बॉडी आहे ते पोलिसांच्या ताब्यात काढून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. दहा गाडी लागली याच्यामध्ये.
सर, हे कामगार कुठले होते राहणार?
हे तरी बिहारचे वाटतात त्याच्यामध्ये. रूपम विविंग मिल असं कारखान्याचं नाव आहे त्याच्यामध्ये.
हां.
आणि एकशे बासष्ट एक अ plot number six, Padmashali Nagar, Akkalkot road, M I D C, Solapur. आणि डेथ झाल्यांचं नाव आहे मनोज, एवढंच नाव मिळालं, देहुरे देहूर देहूर आनंद बगदी आणि सहदेव बगदी असं या तिघांचे नाव आहे त्याच्यामध्ये.
कुठले होते राहणारे कुठले?
बिहारचेच आहे त्याच्या, बिहारी आहेत त्याच्यामध्ये. तीन लोक डेथ आहेत त्याच्यामध्ये.
हा सर, घटनेबद्दल काय दाखवू?
आज सकाळी अ, सोलापूर एम I D सीमध्ये एका कंपनीत, रुपम कंपनीत आग लागल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून तात्काळ पी एस I Rajput आणि आमचे स्टाफ सकाळी घटनास्थळी हजर झाले. घटनास्थळी फायर ब्रिगेडच्या गाड्या येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होत्या आणि कंपनीच्या एका बाजूला जिथं कामगार राहतात, त्या कामगार राहतात त्या ठिकाणी गॅसचा भडका होऊन आग लागलेली दिसून आलेली आहे. त्या ठिकाणी तीन अ, मयत इसम मिळून आलेले आहेत. बाकी चार स्वतःहूनच आग लागल्यानंतर पळून आलेले आहेत, खाली ब- निघून आलेले आहेत. अशा प्रकारे जळीतचं प्रकरण M I D C police स्टेशनमध्ये दाखल होऊन पुढील चौकशी चालू आहे.
ते
कामगार हे अ, बिहारचे आहेत, काही पश्चिम बंगालचे आहेत.
साधारण वय किती आहे?
अ, साधारण वय त्यांचं पस्तीसच्या आसपास आहे.